नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. अनेक ठिकाणी घरात सुद्धा पाणी शिरल्याच्या घटना घडल्या आहे. आज सुद्धा राज्यात मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस होणार आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात व तुमच्या गावात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर कुठलाही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, चाळीसगाव, मालेगाव, शिरपूर या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला बघायला मिळणार आहे. दुपारनंतर या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर जालन्यामध्ये आपल्याला दुपारी 1 ते 2 वाजण्याच्या सुमारास अतिवृष्टीसारखा मुसळधार पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर चिखलीमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अहमदनगर, जामखेड, दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर, बार्शी, केज, पेठ, बीड या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर व कराड, विटा, वडूज, सातारा या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर कोल्हापूर, सांगली या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, लातूर, उदगीर या भागात सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळेल. तर परभणी, जिंतूर, हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार या भागात ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर खामगाव, अकोट, अकोला या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, तर कारंजा, अमरावती, आर्वी, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये वणी, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला दुपारी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, बघूया रात्री कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण. शेतकरी मित्रांनो, रात्री आपल्याला यवतमाळ, कारंजा, अमरावती, आर्वी, वर्धा, नागपूर, वरुड, अचलपूर, अकोट, अकोला, खामगाव, कारंजा या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर वाशिम, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, अहमदनगर, बीड, माजलगाव, केज, जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री बघायला मिळणार आहे. त्यानंतर पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला सोलापूरमध्ये देखील बघायला मिळेल. पंढरपूरमध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे दिवसभर व रात्री सुद्धा अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस पुढील 3 ते 4 दिवस अशाच प्रकारे राज्यातील अनेक भागात बरसणार आहे. शेतकरी मित्रांनो, दररोजच्या हवामान अंदाज बघण्यासाठी खाली दिलेले Subscribe बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.